नमस्कार मित्रांनो, मी Amol Patil. माझे Er Amol Patil या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आजचा व्लॉग बनवतोय हा गणपती यायला आता साधारणतः एक 10-12 दिवस बाकी आहेत. गणपती येणार म्हटल्यावरती जो पहिला जो विषय निघतो तो त्याची तयारी करणे. तर तयारी अशी की आमच्याकडे आमचं हे असं दाखवतो तुम्हाला मी व्हिडिओमध्ये. आता असं जुनं घर आहे, हे बघा. आमचं हे असं साधारणतः 150 वर्षापूर्वीचं असं एक जुनं घर आहे. ही अडचण बघताय किती आहे. ही सगळी आवराआवर करून हा मेन विषय गणपतीची तयारी म्हणजे काय असतो, माळा झाडणीचा विषय असतो. भयंकर आत्मा घरामध्ये आहेत ना, अडचण भरलेली आहे. ही सगळी अडचण साफ करण्यात आज सगळेजण जमा आहेत. ही आई आहे आमची, त्या समोर सासूबाई आहेत. ही बघा किती अडचण बाहेर काढलेली आहे बघा. ही सगळी अडचण आहे ना बाहेर काढून आहे ना सगळ्या या भिंतींना, ज्या लाल लाल भिंती दिसत आहेत मातीच्या, या सगळ्या भिंतींना आता आहेत ना सारवण द्यायचं आहे. इकडे नमू बसले बघा, हर्षला भरवतोय. हर्ष हाय. आई शपथ करतोय हर्ष. हे बघा सगळ्या या भिंतींना आता हे सारवण देणार आहेत. ही बघा ह्याच्यापेक्षा आहेत ना, ही आमची ओटी आहे, ओटी साफ केलेली आहे. हा मजगर आहे, मजगरामध्ये जेवढी घरामध्ये काय अडचण होती ती सगळी मजगरामध्ये एका ठिकाणी टाकून ठेवलेली आहे. हे बघा हे सगळी आहे, त्याच्यामध्ये TV बीव्ही सगळे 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 याच्यामध्ये ठेवलेलं आहे. काय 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 भरलेली सगळी अडचण. हे बघा सगळ्या ह्या भिंती आहेत अशा, सर्व मातीच्या भिंती आहेत. हा इथून माळ्यावर जायला जिना आहे. माळ्यावर पण जोरदार साफसफाई सुरू आहे. काका आणि पप्पा साफसफाई करतायत. त्यांचा विषय असा आहे की आम्ही किती साफसफाई करायला गेलो तरी त्यांना कधी पटत नाही, त्यांच्या पद्धतीनेच ते करून घेतात. हे बघा ही अशी एक रूम आहे आतमध्ये. हे किचनमध्ये पण आवरावर चालली अशी आहे. किचनमध्ये अशी आमची कडाप्पा टाईपमध्ये लावलेली मांडणी आहे. हा असं साधारणतः किचन आहे. हे इथे कबड बिबड सगळं हे असं साडी लावून आवरून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आता मी तुम्हाला दाखवतो माळ्यावरचा विषय कसा असतो. माळा झाडणे हा स्पेशल आज विषय असतो. गणपती येणार म्हणजे ना माळा झाडायचा. बघा, हे असं लाकडी याचा माळा आहे. जिना इथून हा असा माळ्यावरती चढायला. हा बघा माळ्यावरती पण अडचण भरपूर आहे.
हे बघा, हे काय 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 ठेवलेलं आहे माळ्यावरती. हा समोर काका आहे बघा, कसं डोक्याला फडका बांधून आहे ना, जसं काही शिर्डीचा साईबाबाच झालाय असं फडका बांधून साफसफाई करतोय. आता समोर बाप्पा आहेत. ही आमच्या माळ्याची अशी जुनी रचना आहे. हे आमचं घर साधारणतः माझ्या आजोबांच्या बाबांनी, म्हणजे आमच्या पप्पाच्या आणि काकाच्या म्हणायला लागेल आजोबांनी बांधलेलं आहे. साधारणतः ह्या घराला 150 वर्ष झालेत. आम्ही फक्त रिपेअर केला आहे. हा वरचा भाग फक्त आम्ही रिपेअर केला आहे. हा आडा आहे. मध्यंतरी 3-4 वर्षापूर्वी त्या कोपऱ्यामध्ये आहेत ना आमच्या घरावरती माड पडला होता, पण त्या घराला काहीच नव्हतं झालं. फक्त हा वरचं स्ट्रक्चर थोडंसं असं बाद झालं होतं, ते आम्ही रिपेअर केलं आहे. बाकी हा पूर्ण जो चौकोन दिसतोय, हे फळ्या बिळ्या हा सगळ्या चौकोन दिसतोय माळ्याचा आहे, हा सगळा असाच आहे ठेवलेला. हे बघा, ही सगळी प्रत्येक आहे ना ती फळी उचलायला लागते आणि ते साफसफाई करायला लागते. जुनी घरं कोकणातनी म्हटली की घरू हे आलंच. ही सगळ्या घरू काळा जो पडलेला असतो ना, हे सगळं असा झाडू काढून असा हा साफसफाई करायला लागते. हे दोघं जण असे आत्ताच पेटलेले असतात. यांचं कारण म्हणजे आम्ही किती झाडू हातात घेतली तरी त्यांना आम्ही केलेली काही साफसफाई आवडत नाही, त्यामुळे ते स्वतःची स्वतः करत असतात. ते बघा, अशी जोरदार साफसफाई चालू आहे इथे. हे बघा, अशी एकंदरीत आमच्या या घराची रचना आहे. पूर्ण घराबद्दलचा व्हिडिओ आहे ना मी नंतर बनवणार आहे. हा साधारणतः माळा झाडणीचा विषय कसा असतो, गणपतीची तयारी कशा पद्धतीने कोकणात केली जाते ना, ते ही बघा किती अडचण भरलेली आहे माळ्यावरती. ती ही सगळी अडचण एका बाजूला घेऊन सगळी साफसफाई करायला लागते. हे बघा, आता त्यांनी काय केलंय, जी उजव्या साईडची सर्व अडचण होती ती या पूर्ण डाव्या बाजूला ठेवले आणि ही उजवी बाजू आहेत ना पूर्ण साफसफाई करून घेत आहेत. आणि त्याच्यानंतर ती अडचण आता ह्या साईडला ठेवून ही बाजू सर्व साफसफाई करणार आहेत. हे बघा, साधारणतः आमच्या ज्या पंजोबांनी केलेल्या सगळ्या फळ्या बिळ्या माळ्याच्या बसवल्या होत्या त्या आज तगायत जशाच्या तशा आहेत, यांना काहीच झालेलं नाही आहे. म्हणजे अशी ही आमची जुन्या घराची एकंदरीत रचना आहे. यांचं इथे काम चालले जोरदार. ही बाजू जवळजवळ झाडून साफ झाले. आता झाले ना साफ करून? हे यात झाले. हा समोरचा भाग झाडायचा आहे. अशी ही साफसफाई सर्व चाललेली आहे.
इथे हा पाहतो डोंगराचा भाग दाखव. डोंगराचा भाग दाखव इथून.
हा, इकडून एवढा दिसणार नाही. डोंगराचा भाग दाखवायचा म्हटलं तर पुढच्या ह्याच्यामध्ये दाखवूया आपण. हा बघा, हर्ष इथून बघतोय. मगाशी मी दाखवलं होतं जो किचन आमचा होता, किचनच्या दरवाजातून हर्ष बघतोय. मागे आई आहे.
अरे साधा गो. हा हाय. मित्रांनो, जुन्या पद्धतीची जी घरं बांधलेली असतात ना, ही भरपूर म्हणजे अगदी आयडियाशीर बांधलेली असतात. कशी माळ्याची रचना आहे बघा. याला आपण बोलतो हा आडा. थोडंसं इथे अशी गॅप ठेवून, खाली पडवीचा भाग आहे, अशी गॅप ठेवून आहे ना ही आड्याची वरची रचना केलेली असते. आणि हा पूर्ण एकंदरीत माळ्याचा एरिया. माळ्याचा एरिया पण एवढा मोठा आहे ना की एका वेळेला साधारणतः नाही म्हटलं तरी एक 20 एक माणसं तरी आरामात वरती झोपू शकतात. आता सगळी आवरावर या साईडचं बहुतेकांचं झाडून झालेलं आहे. आता ही सगळी अडचण आहे ना या बाजूला करणार आहेत ते. हा बघा, हा असा लाकडी पद्धतीचा जिना आहे. आणि या सगळ्या ज्या आता भिंती मी दाखवतोय यांना सारवण घालणार आहेत. अशी ही गणपतीची तयारी केली जाते. गणपती यायच्या आधी साधारणतः एक 10-12 दिवस आम्ही माळा झाडायला घेतो दरवर्षीप्रमाणे. हे बघ, या सगळ्या मातीच्या भिंती आहेत घरामध्ये, यांना सगळं आता आम्ही सारवण देणार आहोत. ही घराची देवरूम आहे. देवरूमवरती पण छत्री टाकून ठेवलेली आहे, वरती छत बांधलेलं आहे की जेणेकरून देवावरती खाली काही घरू वगैरे पडू नये म्हणून. ही बघा मित्रांनो, ओटी कशी आहे. ओटी पूर्णपणे यांना भिंती सारवण्याच्या तयारीत ठेवलेली आहे. बघा वरती कसा माळा झाडतायत बघा, या पाळ्या पूर्ण काढतायत ते, ती झाडतात आणि पूर्ण त्या ठिकाणी लावतायत ती. असे झाडतायत दोघ जण आहेत. इकडून दाखवतो मी, बापरे लय पडतोय. हे बघा किती घाण टाकतायत बघा खाली. हे बघा मित्रांनो, मगाशी मी जसं बोललो होतो ना, डाव्या बाजूची बाजू साफ करणार, ही जी अडचण ह्या साईडची सर्व होती ना, ती त्यांनी सगळी आहेत ना अडचण अशी उजव्या बाजूला करून ठेवले बघा. आणि आता डावी बाजू आहेत ना पूर्ण ते सगळ्या फळ्या उचलून उचलून आहेत ना झाडून घेत आहेत बघा कशी आहेत ते. अशा पद्धतीने आहे ना गणपतीची तयारी केली जाते. एक साधारणतः मगाशी बोलल्याप्रमाणे एक 10-12 दिवस आधी पूर्णपणे हे माळा झाडणं म्हणजे एक मोठा विषय असतो, कारण घरामध्ये अडचण तर एवढी असते ना की ती आवरता आवरता एकदम नाकीनऊ येतो. हे बघा, प्रत्येक फळी उचलून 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 ते साफ करतायत. हे बघा, सगळी अडचण त्यांनी आहे ना ह्या बाजूला अशी लावून घेतली बघा.
राज उभा आहे इथे. राज, तुला काम नाही वाटतं आज काय? पप्पा याचं काम नाही आज काय?
बाकी.
आता चालू होणार खालची अडचण लावायला ना. हा, तुमचा आटपत आला, याचं चालू होणार आहे आता हे.
आराम करतो.
तू आराम करून घे राज, आता खाली अडचण लावायला चालू कर एक एक.
काही फायदा नाही.
हा, हे बघा, पूर्णपणे माळा झाडून झाला ना की मी तुम्हाला दाखवतो. ही अडचण काही कमी होणार नाही आहे, थोडीशी या साईडला येईल, पण असे जे काही असेल ना ते मी तुम्हाला माळा पूर्ण झाडून झाला ना की दाखवतो. हे बघा, बाप्पानी आहेत ना उजव्या बाजूला जेवढी त्यांनी आता काढून ठेवलेली होती ना अडचण सगळी, आता ती आहेत ना ही बाजू पूर्णपणे आता साफ करून झाली बघा. जवळजवळ आता आहेत ना 70% माळ्याचा भाग झाडून झालाय म्हणायला हरकत नाही. थोडं थोडं खालून वरच्या वर आहे ना घरू झाडायचं बाकी आहे. पण आता हे आता सगळी थोडी थोडी आहेत ना अडचण या बाजूला लावतायत पप्पा. एवढं काय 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 भरून ठेवलेलं आहे ना, सगळे आहेत उपयोगीच वस्तू, पण भरपूर अडचण झाली एकंदरीत. माळा झाडायचा म्हणजे आहे ना लय मोठं टेन्शन असतो. पूर्णपणे एक दिवस असा रविवार वगैरे काढून आहे त्याला झाडावा लागतो, पूर्णपणे मोकळा दिवस काढायला लागतो, कारण पूर्ण एक दिवस लागतो त्याला पूर्ण झाडायला. आता हा माळा वरतून जाळून झाला की खालच्या साईडला आहेत ना जाऊन सगळ्या भिंती सारवायच्या आहेत परत त्या. सगळे या साईडला अडचण पप्पा लावतायत आता ही. हे बघा आता वरतून जेवढं काय घरू पडलंय ना, हे बघा कसं झाडून काढतायत बघा ते. हे बघा नमू समोर झाडते, किती घाण पडले बघा खाली, मोस्टली घरूच सगळ्या पडलाय खाली.
काय हो?
ही अशा पद्धतीने आहे ना सगळी साफसफाई माळा झाडणीच्या दिवशी केली जाते.
हे बघा, हे आमचे अमोल साहेब आहेत. जिथे माझा हात पोचत नाहीये तिथे ते झाडतायत. बघ, तो पण मस्त स्वच्छ झाड रे.
तुझ्यापेक्षा किती चांगलं झाडतो बघ आता. आता या सगळ्या अशा भिंती झाडून झाल्या ना की कविता ताई भिंती सारवणार आहे सगळे. भिंतीचं पेंटिंग तिच्याकडे दिलेलं आहे सर्व आहे, कशी पेंटिंग करते ना ते पण तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओ मध्ये पुढे.
हे बघ इकडे.
पेंटिंग करणे म्हणजे काय असतो तो कावणे सारवणे. पेंटिंग करणे म्हणजे काय, कसा कावान सारवायचं असं दाखवतो.
अमोल, हे इकडचं मला झाडता येईल, इकडे झाड.
हा आमचा असा जुन्या पद्धतीचा किचन आहे.
हे बाई, या साईडला झालं, तिथलं झालंय रे झाडून, या साईडचं झालंय बघ. इथे इथे छान असते तिथे.
हे बघा, मगाशी मी जसं तुम्हाला बोललो होतो ना की भिंतीला पेंटिंगचं काम कविता ताईकडे दिलेलं आहे. कलर बनवायला चालू केलंय तिने. हा कलर म्हणजे काय असतो, ही काव असते, ती पाण्यामध्ये मिक्स करतात आणि भिंतीला मारण्यासाठी लाल कलर तयार करतात. ही कविता ताई आहे. ही सगळ्या भिंती आता आहे ना आपल्या, जेवढ्या आम्ही हे केलेल्या आहेत सगळ्या असं काळ्या काळ्या पडलेल्या आहेत ना जेवढ्या भिंती, त्या काळ्या पडल्या म्हणजे आमची अशी चूल आहे इथे, त्याच्यामध्ये सगळ्या हा आहे ना हे भाग काळा झालेला आहे. हा सगळ्या भाग ती आता आहे ना कलर काढून पूर्ण लाल लाल करून आहे ना चमकवणार आहे पूर्ण. पप्पा आता माळ्यावरून खाली आले, ते समोर दिसत आहेत. बहुतेक त्यांचा माळा झाडून आता पूर्ण झालाय.
दोघी जणी झाडू काढतात आहे.
इकडे जानू आणि नमू आहे ना, जेवढी काही किचन मध्ये खाली घाण पडले वरतून माळा झाडून झाल्यावर गरू पडलाय ते झाडून काढते. कविता ताईचं वाटतं बादलीत कलर बनवून झालाय तो वाटतं कमी पडलाय, अजून कलरची तयारी करते ती आहे, बनवला नाही तो. हा बघा इथे अर्श आहे. अर्श पण आहे ना वरणा जो काही घरू खाली पडलाय ना तो पण जमवायला मदत करतोय पप्पांना आणि काकाला. हे सगळा साफ कर व्यवस्थित, उटीवरचा व्यवस्थित काढ. हा इथे जमवून ठेव सगळा, मार तिकडे झाडू मार. हे बघा किती खाली घाण पडली ती. हे बघा कविता ताईने इकडे आहे ना पेंटिंगचं काम चालू केलं ना. हे बघा जेवढा काळा पडलेला भाग होता ना चुलीमुळे झालेला काळा झालेला होता तो सगळ्या तिने आहे ना सारवायला चालू केला ना. एक काव पाण्यामध्ये टाकून आहे ना एक फडका हातात घेऊन तो अशा पद्धतीने भिंतीला सारवला जातो, मग ती लाल होते. प्रत्येक वर्षी आम्ही आहेत ना गणपतीचे एक 10-12 दिवस आधी गणपतीची अशा पद्धतीने आहेत ना तयारी करत असतोय. हे बघा मित्रांनो, पुन्हा मी आता आहे ना माळ्यावर जातोय. माळा पूर्णपणे आहे ना झाडून झालेला आहे, दाखवतो मी तुम्हाला कसा एकदम त्यांनी चकचकीत करून ठेवलाय बघा.
पूर्णपणे आहे ना माळा झाडून झालाय आता. हा बघा, सर्व त्यांनी माळा झाडून माळ्यातली प्रत्येक फळी आहे ना काढून पूर्णपणे साफ करून व्यवस्थित लावून आता जी काही अडचण होती आहे ना, जी जिथे पहिल्या ठिकाणी होती आहे ना तिथे त्यांनी लावून ठेवले बघा. आता माळ्यावरून खाली आलो की जी आता खाली अडचण पडले, जी काही घाण पडले ना, ती पूर्ण मजगराचा भाग आहे हा. पप्पा बघा माळ्याचा फळ्यांचा जो खालचा भाग आहे, हे भाल वगैरे आहेत ना, हे साफ करतायत. ही अडचण बघा किती ठेवलेली आहे ना, एवढी सगळी अडचण एका साडीखाली ठेवलेली आहे टाकून. साडी त्याच्यावरती म्हणजे पांघरून स्वरूपात घातलेली, जेणेकरून वरती झाडताना आहे ना घाण पडू नये म्हणून. बघा नमुने पण आता आहे ना भिंतींना कलर करायला घेतलाय.
ए, दाखव दाखव इकडं.
हे बघा कविता ताई कशी बघाय ना त्या मांडणीवरती चढले आणि कलर काढते बघा. जी काळी पडलेली आहे ना भिंत आहे पूर्ण चुलीने धुरामुळे ती काळी पडली बघा किती आहे. तिला आता पूर्ण ती आहे ना लाल लाल करून कशी चमकवते बघा, कशी चढून आहे ना ती साफ करते बघा एकदम आहे. काळा कलर पूर्णपणे साफ करून टाकते, तिथे लाल कलर कसा आणते बघा. इकडे नमू आहे, नमू पण पूर्ण लाल लाल करते भिंतींना. हर्ष तू काय करतोयस? साफसफाई नाही करत आहेस तू? कर साफसफाई तू. इकडे पण आहेत ना किचन मधली भांडी बिंडी सगळं असं काय काय आवरलेलं आहे. बघा भांडी बाहेर किती पसारा आहे बघा भांड्यांचा. इकडे सासूबाई आवरते. पप्पांनी असा आहेत ना या मजगरामधला हा भिंती आणि हा माळ्याचा जो खालील भाग होता हा सर्व असं साफ केलेला आहे. आता या साईडचा ते साफ करतायत बघा. किती घाण पडते बघा खाली आहे. पण हा बघा माळ्यावरून खाली उतरलाय आता आहे. ओटीवरचा भाग बघा असं साफ करतोय तो. हा इकडे राज आहे, त्याला पप्पांनी वाटतं छत सोडून दिलाय आणि तो छतामधली घाण आहे ना सगळी ती साफ करतोय. राज खराब झालाय भरपूर, तो धुवायलाच लागणार आहे. काका आता आहे ना माळा झाडून झाला तसा आहे ना देवरूम मध्ये उतरलाय. देवरूम मध्ये आतमध्ये आलाय तो. आणि देवाच्या इथे जी काय घरू वगैरे पडला होता तो सगळा साफ करतोय. सगळी अडचण अशी आहे ना साफ करतोय, झाडून काढतोय तो. अशी आता तो एक मार्गी नंतर लावून ठेवणार आहे सगळं साफ. बघा नमुने आता मजगर जसं झाडून साफ करून झालाय ना तशा आता या भिंती आहेत ना या सारवायला घेतल्यात. त्यांना काव आणि पाणी असं लाल लाल बनवून आहे ना तो असा कलर दिला जातो, त्याला असा पोतेरा देणं असं म्हणतात त्याला.
काका जात आहे ना माळा झाडून वरतून झालेला आहे. आता तो आहे ना <clears throat> इथे भिंती सारवायला घेतलं नाहीत बघा त्याने. कशा प्रकारे बघा तो भिंती सारवतोय. असं आहे ना पूर्ण एक फडका घ्यायचा, एक काव आणि त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून अशा पद्धतीने आहेत ना त्या भिंती सारवल्या जातात. कशी चमकवतोय बघा भिंतीला तो. मित्रांनो ही बघा, ही अशी आमच्या आहे ना घराची आता ही उटी आहे. या मजगरामध्ये अशी आम्ही मगाशी व्हिडिओमध्ये बोललो होतो की सगळी अशी अडचण आहे ना जमा करून ठेवली. सगळी उटीवर पण जे काय बारीक सारीक साहित्य होतं ना सगळं मजगरामध्ये नेऊन ठेवलंय आणि थोडंसं इथे बाहेर पडवीमध्ये काढलंय. आणि आता ही कविताताई आहे ना या भिंतींना आहे ना सारवण देते बघा. अशा पद्धतीने सारवण दिला जातो भिंतींना. हे बघा, काव आणि पाणी आणि फडक्याने त्या पूर्ण अशा सारवल्या जातात. हे बघा, मगाशी मी सांगत होतो की भिंतींना सारवण द्यायचं काम करते कविताई, तर तिने आता किती छानपैकी बघा मस्त एकदम भिंती सर्व लाल लाल करून टाकलेल्या आहेत बघा. आता तिचं आहे ना खाली सारवण देण्याचं काम चालू आहे उटीला. ते पूर्ण सारवण देऊन झालं की मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशा पद्धतीने आहे ना सारवण दिलं जातं उटीला, मजगराला. मजगरामध्ये सगळी अडचण आहे ती आता पूर्ण साफ केल्यानंतर त्याला पण द्यायचं आहे. हे आता उटी मोकळी आहे तर उटीला पूर्णपणे आता सारवण देते ती. मित्रांनो हे बघा, आता पूर्ण माळा आहे ना झाडून झालेला आहे आणि आता मजगरातली अडचण आहे ना ही आटपायची आहे. सकाळी मी बोललो होतो, बघा किती अडचण आहे बघा, दिसते बघा. ही आता अडचण सगळी लावून घ्यायची आहे. कपडे, टीव्ही, सगळ्या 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 इथेच ठेवलेलं आहे बघा. त्याच्यानंतर या भिंतींना आहे ना पूर्ण सारवण द्यायचं आहे. बाहेरची उटी आहे ती मस्तपैकी आता कविताताईने सारवण दिला नाही त्या उटीला आहे. हे बघा दिसते. हे बघा मित्रांनो, सकाळच्या वेळेला जेवढी मी तुम्हाला अडचण दाखवली होती ना मजगरामध्ये, ती सगळी मजगरामधली अडचण आहे ना आता आम्ही उचलले. अर्धी बाहेर, अर्धी थोडी इथे हडप्यावर, अर्धी थोडी इथे जिन्याच्या ठिकाणी, अशी आम्ही मोकळा केला आहे मजगर. आणि आता आहेत ना हे भिंती सारवायला कविताताईने घेतलं नाही, या मजगरातल्या भिंती सारवते. अशा पद्धतीने ते भिंतींना सारवण घालते कावेचं.
त्याच्यानंतर आहे ना ते मजगर सारवण आले खाली सारवणाने. हे बघा मजगराला आहे ना मस्तपैकी आता सारवण देऊन झालंय. मजगराला आता सारवण देऊन झाल्यावरती आहे ना बाहेरच्या भिंती आहेत ना ते आता तिने रंगरंगोटी करायला घेतलेत. हे बघा हे आता सर्व भिंती, या सर्व भिंतींना आता आहे ना कविताताई कलर मारणार आहे, सर्व रंगरंगोटी करणार आहे. हे बघा पायऱ्यांना पण किती बघा मस्तपैकी कलर देते ती, लाल कलर त्या कावेचाच. हे बघा मित्रांनो छानपैकी असं आहे ना भिंतींना आहे ना कलर काढून झालेला आहे आता आहे. मस्तपैकी कशा कविताताईंनी त्या भिंती लाल लाल केल्यात बघा. सर्व भिंतींना आता आहे ना सारवण घालून झाल्यानंतर आहे ना कविताताई आता बघा पडवी सारवते. बहुतेकशी पडवी तिची सारवून झालेली आहे. पडवीचा थोडासा भाग राहिला आहे फक्त सारवायचा. ही बघा पूर्ण अशी पडवी आहे ना शेणाने सारवून काढले. ही बघा मित्रांनो आता आमचा माळा आहे ना पूर्ण आता झाडून झालेला आहे. सर्व वस्तू ज्या ज्या ठिकाणी होत्या त्या त्या ठिकाणी लावून झालेल्या आहेत. हे बघा पूर्ण माळा लागून झाला आता. हे मजगरामध्ये पण कार्पेट वगैरे खाली टाकून झालेलं आहे. बाहेर उटी दाखवतो, उटीवरती पण कार्पेट वगैरे टाकून झालेलं आहे. भिंती वगैरे सगळ्या सारवून झालेल्या आहेत एकदम. ही पडवी आहे, पडवी सारवून आता सुकले सर्व कंप्लीट. माळा झाडायची जी गणपतीची तयारी होती ना ती पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे आहेत ना मित्रांनो कोकणामध्ये माळा झाडणी केली जाते. तर आपला हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये पण तुम्ही सांगा.